अरे गेली रे दादा गेली माझी सिडकोला जमीन गेली. अरे गेली रे दादा गेली
माझी सिडकोला जमीन गेली.
न गरिबी हटली काळजी मिटली, गरिबी हटली काळजी मिटली. लक्ष्मी आली, अवदस आली सिडको आली तेव्हा. हे पैसे म्हणजे अवदस आली का आता भांडणा भाऊच भावाचा कुठं आहे. पहिली सांगते तुझ्या आईला बाधा मला पैसे तुला, म्हणजे ही अवदस आली. खरं ना अवदस आली. अरे गेली रे दादा गेली माझी सिडकोला जमीन गेली. अरे गेली रे दादा गेली. अरे एके टाटान जेवायचं भाऊस. ही शिरको आली तर बोलते दादा तू कोण ना मी कोण, सगळा मनात तुला काही नाही, तू तक्रार जुने घराने तुम्हाला. मी बांधते अकरा बंगला, बंगला बांधल्यावर काही डायबिटीस. बायको बोलते चला दवाखान्यात अकरा दुखतंय. आई अकरा दुखतंय, आई आई अकरा दुखतंय. अरे दुखल नाही, बाबाचा ठेवला जुन्या घरात ना तू तक्रार बंगल्यात. बायको बोलते आई दुखतंय व, दोन दोन वाजता रात्री व, इकडं इकडं दाबा, इकडं इकडं दाबा. अरे तो बी वैतागला दाबून दाबून. त्या आईला नसतं घेतलं बरं झालं. इकडं दाबू का तिकडं दाबू. अरे दोन दोन वाजता उठवायची, दोन दोन वाजता, अरे तीन तीन वाजता उठवायची. नाही ह्यो तर अख्खा खंबा पिऊन गुल. नाही सांगता ओ इकडं दाबा. आता इकडं काहीच नाही पण तरी दाबा का तर हिस्सा पक्का पाहिजे होता. काय पक्का पाहिजे होता. तू राहा जुने घरान आणि तो मस्त डाराडूर झोपते जुने घरान. याला निस्ती बायको इकडे दाबा. एकच एकच शब्द शेवटी भक्ताचे नेले. भगत बोलते ही काय बोलते इकडे दाबा. हिच्या आलं बोलतो पैसे अंगण. हिस्सा जास्त घेतलाच बोलतो तुम्ही. आता भक्ताला कसा समजला याने घेतलंच जास्त. तो सांगतो एकच इकडेच दाबा, दुसरा काय येत नाही, इकडेच दाबा बोलत. भगत बोलते एकच बोलते नी ती इकडेच दाबा.
बोला
हो काय अरे जमिनीचा पैसे खपल्या, अरे दादा तू करशील काय. अरे जमिनीचा पैसे खपल्या दादा तू. म्हणून हिस्सा सेम घ्या, कमी आलं चालतील पण तो इकडं दाबा नको,
वाटवला नको.
तो इकडं दाबा नको.
इकडे दाबलं तर कमाली
तो बी बोलला मग शेवटी का बाबा तू चल माझ्या बरोबर रावाला, वरच्या वरच्या फ्लोअरला तुला रावाला चल. रावाला नेला तेव्हा बायको बोलते इकडे नाही आता दाबा, इकडे दाबा दाबा.
बरोबर ना? कर्माचं भोग भोगल्याशिवाय माणसाची नीतिमत्ता साप पाहिजे. काय मिळवला नाही तरी चालेल, पण कोणता हिसकावला नाही याचा आनंद मनान राहिला पाहिजे. हा, कारण शेवटी वैतागली ती इकडेच दाबा शेवटपर्यंत. शेवटी नेला त्याला नेवाला दुसरे फ्लोअरवर, तेव्हा ती बोलता आता इकडे दाबा बंद. राम चिंबोरी नाच काम करी राम, चिंबोरी नाच काम करी राम. एकोणीसशे सत्तर ला जमीन घेतली सिडकोनी, एकोणीसशे सत्तर ला जमीन घेतली ना गावाला ना भिकारी हे केलं राम, ना गावाला ना भिकारी हे केलं राम, ना गावाला ना भिकारी हे ना बहीण भावाची राहिली नाही. हे पलाटांची बाई बहीण भावाची राहिली नाही ना भाऊ बहिणीचा राहिला नाही ना. नात काय रक्ताच तुटल रामा, नात काय रक्ताच तुटल रामा, नात काय रक्ताच तुटल राम. या सारेबाराचे पलाटचे बाई ना, या सारेबाराचे पलाटांचे बाई ना जायल्या गावोगावी भानगर राम, जायल्या गावोगावी भानगर राम, जायल्या गावोगावी भानगर राम. ना सिडको फुगली चेंडावानी, सिडको फुगली चेंडावानी ना शेतकरी फु शेतकरी सुकला बोंबलावानी राम, ना शेतकरी सुकला बोंबलावानी रामा, शेतकरी सुकला बोंबला. बरोबर ना?
बरोबर.
ते निघाली अरे ना टुंटा टुंट निघाली वागती, टुंटा टुंट निघाली वागती, कोलबीनी मिस कॉल दिला, सर्ग्यानी मोबाईल केला, वागती निघाली लग्नाला, सर्ग्यानी मोबाईल केला ना वागती निघाली ना मामाने मिस कॉल दिलाय ना मामी निघाली लग्नाला, अरे मामाने मिस कॉल दिलाय ना मामी ना बदामाचे झाडाखाली प्रेमा रांगोल्या कारी ते गो, बदामाच्या झाडाखाली प्रेमा रांगोल्या कारी ते गो, रांगोल्या कारी ते प्रेमा बापाशी भांडते गो, अरे अरे बापा तुझी माझी जास्ती का धरिली रे दोन एकर जागेसाठी तुनी सोयीरा जमविला रे, दोन एकर जागेसाठी दोन्ही सोयीरा जमविला रे. अरे आरवा डोंगर मला नाही कल माहेर, आरवा डोंगर मला नाही कल माहेर. नागिन गाडी बोलते बेगिन गाडी गाडी चालले गो. अरे तांब्याची ताट स्टेशनामध्ये पोरी लढतेस कला, मंदामध्ये पोरी लढतेस कला. नवरा मिळेल तुला राजासारखा, तुला वागविल गो राणीसारखी तुला वागविल. या गो दांड्यावर ना बोलते नवरा गुणाचा आहे गो.
यांच्या करवल्या गो करवल्या वाकऱ्या तिकऱ्या त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी साऱ्या त्या नेसल्या गो नेसल्या पै त्यांच्या यजमान गो यजमान पेटे.